श्रीमंती येण्याआधी हे एकवीस संकेत मिळतात. वास्तुशास्त्रानुसार असे म्हटले जाते की जेव्हा एखाद्या व्यक्तीला संपत्तीची बरसात होणार आहे असे संकेत दिसतात, म्हणजेच जो व्यक्ती श्रीमंत होणार आहे. निसर्ग काही खास संकेत समृद्धीच्या आधी देतो. काही शुभ संकेत, या संकेतांना कधीही इग्नोर करू नका. हे शुभ संकेत दर्शवतात की आपल्या जीवनात काहीतरी मोठे आणि आनंददायक बदल होणार आहेत आणि देवी लक्ष्मी लवकरच आपल्याला प्रसन्न होणार आहे. हिंदू धर्मात देवी लक्ष्मीची कृपा मिळालेल्या व्यक्तीला कधीही पैशाची तंगी येत नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक आपल्या घरी विविध उपाय करत राहतात. अशी मान्यता आहे की ज्या घरात माता लक्ष्मीची कृपा आहे त्या घरात काही शुभ संकेत मिळतात. तर मग ते कोणते शुभ संकेत आहेत ते आता आपण पाहूया. एक, हाताला खाज सुटणे. जर ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर शुभ आणि चांगले चिन्ह मानले जाते. याचा अर्थ असा की पैशाशी संबंधित समस्या जीवनात दूर होणार आणि आर्थिक स्थिती तुमची मजबूत होणार आहे. दोन, सकाळ सकाळी शंखध्वनी ऐकणे. सकाळी उठल्यावर जर शंखांचा आवाज ऐकला तर तो जीवनात चांगल्या बदलांचे संकेत मानले जाते. हे संकेत दर्शवतात की आपली वाईट काळ आपल्या चांगल्या काळात बदलणार आहे. तसेच जीवनात काही मोठी उपलब्ध मिळू उपलब्धी मिळू शकते. तीन, जर घरात अचानक काळ्या मुंग्या एका ओळीमध्ये दिसल्या किंवा एखाद्या खाद्यपदार्थावरती तुटून पडण्याची सुरुवात केली तर समजून जा की माता लक्ष्मीचे आगमन आपल्या घरात झाले आहे. हे घरात पैशाचे संकेत देखील असू शकतात. चार, गायीचे हंबरणे. एखादी गाय आपल्या दारात येऊन हंबरत असेल तर तो ईश्वराच्या आशीर्वादाने आशीर ईश्वराचा आशीर्वाद मानला जातो. याचा अर्थ असा की माता लक्ष्मी स्वतः दार ठोठावत आहे. पाच, तुळस बहरणे. जर आपल्या दारात तुळस अचानक हिरवीगार बहरली असेल, मंजुळा खूप साऱ्या आल्या असतील तर असे मानावे की आपल्या घरात धन आणि समृद्धी लवकर येणार आहे. सहा, पैसे सापडणे. जर आपल्याला एका घराच्या बाहेर पैसे सापडले तर ते पैसे येण्याचे आगमनाचे संकेत आहेत. लवकरच तुम्हाला पैसे मिळतील. दुसरीकडे कपडे परिधान करताना किंवा काढताना पैसे पडले तर ते धनप्राप्तीचे संकेत आहेत. सात, झाडू दिसणे. शास्त्रानुसार झाडू आणि माता लक्ष्मी यांचा संबंध आहे. अशा परिस्थितीत जर आपण एखाद्याला सकाळी सकाळी झाडू मारताना पाहिले तर ते आपल्यावर श्रीमंती येण्याची संधी येते. जर घरात किंवा ऑफिसमध्ये सतत पाच दिवस झाडू मारताना दिसेल तर समजून जा की आपली सर्व दुःख दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मी तुमच्यावर ब बरसणार आहे. आठ, मांजरीची पिल्ले जन्म देणे. जर मांजरीने आपल्या घरात पिल्लांना जन्म दिला तर तो शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ असा होतो की घरात समृद्धी येणार आहे. दहा, छतावर पक्ष्यांचे पडणे. शास्त्रानुसार जर एखाद्या पक्षाने आपल्या छतावर काही मलवाची वस्तू पाडली तर तो देखील श्रीमंत होण्याचा संकेत आहे. दहा, पाल दिसणे. घरात अचानक एकाच ठिकाणी तीन पाली दिसल्या तर तो खूप शुभ संकेत मानला जातो. हे महालक्ष्मीच्या आशीर्वादाचे संकेत आहेत. असे म्हटले जाते की जर पाल एकमेकांना पालथी करताना दिसली तर ते घराच्या प्रगतीचे संकेत असतात. दीपावलीच्या वेळी तुळशीत पाल दिसणे खूप शुभ संकेत मानले जाते. हे संपत्ती वाढण्याचे संकेत आहेत. अकरा. सकाळी सकाळी उठून ऊस पाहणे. जर अचानक छतावर अचानक ऊस पाहिला तर हा स्पष्ट संकेत आहे की आपले चांगले दिवस येणार आहेत. बारा. माता लक्ष्मीचे वाहन घुबड आहे. जर आपल्याला घराबाहेर पडत असताना घुबड दिसले असेल तर ते समजा माता लक्ष्मी तुमच्यावर घरी येणार आहे. हे संपत्ती दर्शवण्याचे संकेत आहे. तेरा. स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले पाहणे हे संपत्तीचे संकेत मानले जातात. स्वप्नात एक मंदिर पाहणे देखील शुभ संकेत मानले जाते. संपत्ती आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. स्वप्नात लाल साडी किंवा श्रीफळ पाहणे देखील लक्ष्मीचे संकेत मानले जाते. स्वप्नात उंचावर चढणे प्रगती आणि यशाचे लक्षण आहे. चौदा. कामावर जात असताना किंवा कुठे बाहेर जात असताना जर एखाद्या कुत्र्याच्या तोंडात शाकाहारी वस्तू किंवा भाकरी असेल तर हे सूचित करते की तुम्हाला कुठेतरी धनलाभ होणार आहे. जेव्हा माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर असते तेव्हा मुलीची झोप ब्रह्ममुहूर्तावर ती उड ब्रह्ममुहूर्तावरती उघडते आणि आपली दिनेश दिनचर्या सुधारते. शास्त्रानुसार असे म्हटले गेले आहे की जर तुमची झोप पहाटे तीन ते पाच दरम्यान उडाली तर दुःखाचे डबे संप तुमच्या आयुष्यातून दूर जाऊ लागतात आणि महालक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर सुरू होते. स्वप्नात पोपट पाहणे. स्वप्नात पोपट पाहण्याचा अर्थ असा आहे की आपल्या आर्थिक समस्या लवकर दूर होणार आहेत आणि माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होणार आहे. आपल्याला कुठून तरी पैसे मिळू शकणार आहेत. सतरा. स्वप्नात झाडू, हत्ती, मोर, शंख किंवा पाल पाहणे असे स्वप्न आपले धनवान होण्याचे लक्षण आहेत. आणि शुभ कामासाठी जात असताना किन्नर दिसणे देखील शुभ मानले जाते. अशा परिस्थितीत जर आपण किन्नर पाहिला तर त्याला काही पैसे द्या. जर किन्नर आपल्याला काही पैसे परत देत असेल तर ते आपल्या जवळ ठेवावेत, यामुळे नात्यात वृद्धी येते. अठरा. घराच्या छतावर बसून कोकिळा बोलणे किंवा आवाज ऐकणे. घराच्या छतावर कोकिळा जर कुहू कुहू बोलला तर हे कुहू हे एक शुभ संकेत आहेत. आपल्या नात्यात वृद्धी येते आणि घरामध्ये पैसा टिकून राहतो. एकोणीस. स्वप्नात फुलांनी भरलेला वृक्ष दिसला हे आपल्या जीवनाचे खूप आनंद दर्शवते. फुले आणि फळे आनंदाचे प्रतीक मानले जाते. फुलांनी भरलेला गुच्छ आनंदाचा आगमनाचे लक्षण मानले जातात. वीस. मुंगूस दिसणे. शास्त्रानुसार आणि पौराणिक पुराणानुसार स्वप्नात जर मुंगूस दिसले म्हणजे आपली आर्थिक बाजू बळकट होणे. स्वप्नातच नाही तर आपण कुठे बाहेर जाताना मुंगूस तुम्हाला दिसले किंवा मुंगूस तुम्हाला आडवे गेले तर हे तुम्हाला कुठून तरी धनलाभ होणार आहे याचे संकेत असतात. शास्त्रानुसार आणि पौराणिक पुराणानुसार हे सर्व संकेत जर तुम्हाला दिसले तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद लवकरच तुमच्यावरती होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.